काय आणलंस ग वहिनी हे?
ही एक जंगलात मिळणारी एक वनस्पती आहे.
हं.
अशी सुंदर
काय म्हणतात त्याला?
कडू किराईत असं हिचं नाव आहे. माळरानावर आपल्या जंगलामध्ये अशी मिळते.
अच्छा.
आणि ही औषधी अशी वनस्पती आहे.
हां.
बराचसा याचा उपयोग आहे. कडू किराईत या नावावरून अगदी तिचं म्हणजे गुण आपल्या लक्षात येतात की ह्याची जी चव आहे ती अगदी कडू आहे. याचा आपण
अच्छा. पण आमच्या मुंबईला जी भेटतात ती सुकी भेटतात आणि ही पानं छोटी असतात खूप.
नाही, ह्याची पानं वगैरे व्यवस्थित अशी मोठी आहेत, चांगली अगदी निमुळती अशी, पुढच्या बाजूला अशी थोडीशी मोठी दिसतात आपल्याला इथे.
हं.
त्याच्यानंतर शेवटी अशी निमुळती होत गेलेली आहे त्याचे देठ, याची फुलं अगदी सुंदर अशी जांभळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची अशी याला फुलं दिसतात. वास हां, ही पावसाळ्यामध्ये अगदी श्रावण महिन्यापासून अगदी ही फुलायला सुरुवात होतात ही फुलं.
आणि ही पावसातच येतात काय? अच्छा. आणि ही खूप दिवस राहतात राहत पण असतील ना?
आणि हां, पाण्यामध्ये जर आपण टाकून ठेवली तर अगदी आठ दहा दिवस अगदी फुलं अगदी व्यवस्थित राहतात. अगदी छान अगदी आपल्याला टवटवीत अशी फुलं दिसतात. आणि या वनस्पतीचा जो उपयोग आहे तो आपण काढा वगैरे करण्यासाठी याचे जे देठ आहे ते देठ आपण वाळवून ताजे जरी देठ घेतले आणि त्याचा ल काढा क करून प्यायला तरीसुद्धा आपलं पोटाचे जे काही विकार आहेत त्याच्यासाठी हा उपयुक्त असा काढा याचा तयार होतो.
हं.
आणि श जे डायबिटीस पेशंट आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा काढा अगदी उपयोगी आहे. याचे वाळवूनसुद्धा आपण जर सुद्धा याचे देठ ठेवू शकतो आणि त्यामुळे आपल्याला कसं हवे त्यावेळेला तो काढा आपण करून घेऊ शकतो वाळवल्यानंतर.
मस्त आहे ग. अच्छा. हम्म. आणि ह्याची फुलं पण किती सुंदर आहेत बघ.
हां, फुलं पण खूप सुंदर आहेत, अशी नाजूक अशी सुंदर फुलं दिसतात.
एकदम दोन कलरमध्ये.
आणि छान अशी हिची फुलं आहेत आणि अगदी सुंदर अशी आकर्षित करतात ही फुलं. माळरानावरती जेव्हा उमललेली असतात तेव्हा सुंदर अशी वाटतात ही फुलं अगदी.
हम्म.
आणि अनेक अशा वनस्पती आहेत, औषधी वनस्पती, त्यापैकीच ही एक आहे वनस्पती.
अच्छा. हे तर मला माहीतच नव्हतं.
हम्म.
छानच आहे.